आता ह्या आपण एक ना ह्या फुलाचं वजन बघूया. सर्वसाधारण हा इतका मोठा फुल तोडा आपला आपण करतोय एक्सप्रेस येलोचं निवड KMD टेक्नॉलॉजीमुळे आपण एवढ्या चांगल्या मोठ्या पदप्रमाणे साईज घेतोया. तर आपण बारकाईने जर बघितलं, काटा चालू आहे का?
झालं.
हां, आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ह्या फुलाचं वजन बघा, आता झिरोमध्ये ना, आता हे टाकल्यानंतर ह्याचं वजन किती भरलं?
हां,
50 ग्रॅम.
50 ग्रॅम.
म्हणजे एका फुलाचं वजन तर दीड तोडलं नाही, जर आपण कमी तोडलेलं आहे, 50 ग्रॅम आहे.
हां, हां, हां,
आता झिरो झालं का? 50 ग्रॅमपर्यंत एक फुल भरतं.
आणि फुल अजून थोडं
हां, मोठं आहे. जी 50 ग्रॅमपर्यंत एका फुलाचं वजन आहे.
ओमलायचं
खरोखरच 50 ग्रॅम आपण 20-25 ग्रॅमचं फुल असतं, म्हणजे हां मोठ्या मोठ्या,
ते पण चांगलं पहिल्या तोड्याचं असतं ते.
पहिल्या तोड्याचं.
हा मोठ्या
म्हणजे 20 ग्रॅमचं जरी फुल धरलं तर ह्याच्यामध्ये जवळपास 2.5 फुलं टाकायला लागतील तेव्हा एक फुल तयार होईल.
हो.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साईज वगैरे झालेली. नमस्कार, मी जालिंदर बाजीराव, मुक्कामपोस्ट सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज आपण झेंडूची लागवड येलो एक्सप्रेस ह्या व्हरायटीची केलेली आहे. जर साधारण बारकाईने जर बघितलं तर सुरुवातीला मी गेल्या वर्षी आपली एक बाईट झाली होती ह्याची कॅप्सिकमची, की ज्याच्यामध्ये 200 टन उत्पादन काढलं होतं आणि फार मोठ्या उच्चाकी उत्पादन निघून शबनम ही व्हरायटी होती आणि KMD टेक्नॉलॉजीमुळे आपण उत्पादन काढलं होतं. आणि त्याच प्लॉटवर आज आपण काय केलेलं आहे की फक्त काय खर्च वगैरे केला नाही. जुनं स्ट्रक्चर आहे, पेपर जुना आहे, तारकाठी जुनीच आहे, सर्व काय जुनं आहे. थोडंसं पेपर वगैरे खराब होत चाललेलं आहे. आपण त्या ठिकाणी काय केलेलं आहे की ते शबनमची रोपं वगैरे काढली डोबळीची, आणि डोबळीची रोपं वगैरे काढून पूर्णपणे सॉईल फ्युमिगेशन करून घेतलं आणि त्यानंतर मग लागवड केली. बाकीचा खर्च बेसल वगैरे काही नाही. त्याला फक्त आपण करताना काय केलेलं आहे की अमृत का नाही, कृषी
कृषी महाधनची
ॲक्वा.
नाही, ॲक्वा अमृत टाकलेलं आहे.
ॲक्वा अमृत टाकलं.
कारण काय, दुष्काळी परिस्थिती, पाण्याचा अत्यंत तुटवडा बघितलं तर मला पिण्यासाठी पण पाणी नव्हतं. मग अशा ठिकाणी झेंडूची लागवड करायची तर कशी करायची, त्यासाठी काय प्लॅनिंग केलं पाहिजे, पाणी नाही म्हणून आपण थांबवू शकत नाही. अशा परिस्थितीत मी काय केलेलं की ॲक्वा अमृत जे कृषीमहाधन कंपनीचं, ते मी सरांना बोललो की तुमच्याकडे जे ॲक्वा अमृत आहे हर्बल प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळं काय होतं की लागवड केली म्हणजे पाण्याचं जेल तयार होतं आणि जेल तयार झाल्यानंतर पाणी कमी पाणी असलं तर जेलच्या माध्यमातून झाडाचा तग धरू शकतं आणि उन्हाळ्यामध्ये ते कमी पाण्यामध्ये कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्या जेलचा आपण वापर केला. अक्षरशः दुसरा परिस्थिती अशी झाली की ज्यावेळेस आपण लागवड करणार होतो त्यावेळेस पाणी नसल्यामुळं मी थोडंसं पाणी इकडं तिकडं ॲडजस्टमेंट केली, जुन्या विहिरीतला स्टॉक वगैरे जमा केलं, बेड थोडे ओलवले, ओले केल्यानंतर प्रत्येक हॉलामध्ये फक्त मी दाट लागवड केली साहेब.
ओके.
तर साधारण जर बघितलं ना तर 17,000 टोमॅटो होती, ढोबळी होती आणि 17,000 रुपये बसवली.
हां.
कारण मला माहीत होतं की लवकर प्लॉट आला पाहिजे, आपल्याला डिसबड करायचं नाही, जसं हे तशी फळं फुलं घ्यायची. कारण त्यावेळेस दराचं मार्केट मला अंदाज होता की दर चांगले राहणार आहेत. आज सर्वसाधारण बघितलं तर 100 ते 125 रुपये किलो झेंडू आहे आणि आता आपला हार्वेस्टिंग होणार आहे.
बरोबर.
आता हे करत असताना ज्यावेळेस ॲक्वाजेल आपण वापरलं की ॲक्वाजेलचा फायदा असा झाला की मी काय केलं की पहिले माझे 15 दिवस ह्याच्यामध्ये गेले, काय ड्रिंचिंगमध्ये गेले. ड्रिंचिंगमध्ये 15 दिवस गेल्यामुळं पाण्याचा वापर कमी झाला आणि मी ड्रिंचिंग केलं की ॲक्वाजेल वापरल्यामुळं काय झालं की त्या पाण्याचं जेल तयार झालं. जेल मुळे शेजारी मी लावताना कसं केलं, उकरलं थोडं, ते टाकलं आणि नंतर लागवड केली आणि आळवणी केल्यानंतर जेल तयार झाल्यामुळं काय झालं की मी उकरल्या उकरल्या परत तसे रबडी व्हायला लागलं, ओलसरपणा दिसायला लागला आणि त्यामुळं मला पाण्याचं प्रमाण कमी लागलं.
बरं, मुळा शेजारी. हां. बरोबर.
पाण्याचं प्रमाण कमी लागलं आणि मी ते लागवड वगैरे केली. उन्हाळी पाऊस पडतील नाही, उन्हाळी पाऊस पडला, थोडंसं इकडे तिकडं पाण्याची ॲडजस्टमेंट केली, पण इतकं नशीब चांगलं माझं की आता काल परवा पाऊस झाला, पूर्णपणे पाणी संपलेलं. पहिलं पण पाणी नव्हतंच आहे, परत जेलला आणि थोडंसं इकडे तिकडे ॲडजस्टमेंट केली आणि मी ज्या ठिकाणी आपल्याला 5-5 6-6 तास पाणी दिलं पाहिजे त्या ठिकाणी मी अर्ध्या पाऊण तासामध्ये हा प्लॉट कसा तरी वरती आणला. काल परवा भरपूर पाऊस, फास्ट गुरु आणि बुस्टरची आळवणी केली. त्यानंतर आणि काय काय ऑक्साईड बेसच्या खतांची आळवणी केली. मी काय केलं की पाणी नसल्यामुळे आळवणीचं प्रमाण जास्त वाढलं, कारण आळवणी केलं तरच त्याला ते पाणी तग धरू शकतं आणि जिवंत राहू शकतो. मग काय करायचं, प्रत्येक वेळेस तिसऱ्याचे पाणी द्यायचं ना आळवणी ड्रिंचिंगनी, तर काय ना काय ते खतं दिलं, फास्ट गोरली बुस्टर दिलं, एकदा मी परत 13-40-13 सॉईल केअर दिलं, असे हे आळवण्या 5-6 केल्या. आणि त्यानंतर प्लॉट ज्यावेळेस साधारण एक 10 ते 15 दिवसात झाल्यानंतर फास्ट गोरली बुस्टर टोमॅटो पॉवरची फवारणी घेतली.
फास्ट बडची फवारणी मला वाटते साधारण मी 3 वेळा घेतलेली. आता फ्लावर बडची फवारणी घेतली, फ्लावर बड, लिस्टन, टोमॅटो पॉवर ही आता फवारणी घेतली. फवारणीचा फायदा असा जाणार, जर तुम्ही जर बघितलं तर एवढी मोठी फुलाची साईज झाली आणि आज बड साईज ह्या साईडला पण बघा तुम्ही, फुलांची साईज चांगली आणि ही बघा फुलाची रुंदी, हे फुल एवढं मोठं झालं की जेणेकरून फुलाची साईज पण चांगली आणि सर्वसाधारण 50 ते 60 ग्रॅमचं वजनाचं फुल आहे.
फुलकळी. हं.
वजन आहे.
बरोबर. हां.
मी वजन पण करून बघितलं, आपण वाटलं तर वजन करून बघूया.
हो, हो.
50 ते 60 ग्रॅम, सर्वसाधारण 15-20 ग्रॅमची फुलं असते ती, म्हणजे 3-4 फुलांचं एक फुल तयार झालेलं आहे.
हो, हो. हो. हो.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साईज आहे आणि इतकं, आणि आज ह्या साईजला मार्केटमध्ये मागणी पण भरपूर आहे.
साईज केवढी झाली? हो.
जर झालं काय तर आपण शेती करत असताना पाणी नाही आणि फार मोठा खर्च करावा लागतो असं पण नाही, पण तुम्ही तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर जर केला तर कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती कशी करू शकतो, तर हे जिवंत उदाहरण आहे.
हां. हं.
कारण मी काय केलेलं आहे की ह्यासाठी फार मोठा खर्च केला नाही, तार नाही, काठी नाही, ड्रीप नाही, पेपर नाही, बेसल डोस नाही. मी वर खतावर ह्या 2-3 फवारण्या आणि आता 24-24-0 त्यावेळेस आणि सॉईल केअर ड्रीपमध्ये 2-1-2 वेळा सोडल्यामुळं त्यावेळेस वाढ चांगली झाली.
हं.
आणि आता जर बघितलं तर मी रोपांचा जर विचार केला तर रोपं व्यापाऱ्याकडून घेतली होती, म्हणजे 17,500 रोपं व्यापाऱ्याकडून घेतली आणि तो काय व्यापाऱ्याचा खर्च व्यापाऱ्याला मीच माल देणार आहे.
हां.
परंतु आपल्याला जर मिनिमम कॉस्टमध्ये मॅक्झिमम उत्पादन काढायचं आणि कमी खर्चामध्ये आपल्याला परत प्रोजेक्ट उभा करायचा असला, ह्याचा अर्थ असा नाही की पाठीमागे मी ढोबळीवरती पैसे झाले तर म्हणून हे तिथं लावायचे. शेती हा माध्यम असा आहे की आपल्याला बचत करून शेती केली तर फार मोठ्या प्रमाणात परवडते, परंतु माझ्याकडे काही इन्व्हेस्ट आहे म्हणून मी मोठ्या प्रमाणात जर खर्च केला तर कधी चुकून दराचा वगैरे कुठला प्रॉब्लेम आला तर आपल्याला फार मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतं. मी तो बजेटचा विचार न करता की व्यापाऱ्याच्या मदतीने पुन्हा प्लॉट आपल्याला उभा करायचा. आज सर्वसाधारण तुम्ही बघितलं तर एक 1.25 एकराचा झेंडू आहे.
हं.
आत्ता माझा प्लॉट चालू झाला आहे. उद्या परवा जर मी हार्वेस्टिंग केलं तर नाही म्हणलं तर 1 टनभर माल निघेल. 100 रुपये किलोनी 1 लाखाचा माल आहे आत्ताचा.
हम्म,
आणि सर्वसाधारण जर मी कंटिन्यू तोडत राहिलो तर चौथ्या दिवशी मला 2, 3, 4, 4 टनापर्यंत, 3-3 टनापर्यंत माल निघू शकतो. कारण ही व्हरायटी अशी आहे की या व्हरायटीला 50 ते 60 ग्रॅमचं वजन आहे आणि ही जी खासियत अशी की याला ॲव्हरेज जास्त निघतं, वजन जास्त आहे.
बरोबर. बरं. हां. हां.
त्याच्यामुळं मी ह्याच्यातून माझी अपेक्षा आहे की 25 टनापर्यंत, 25 ते 30 टनापर्यंत माल निघाला पाहिजे. आणि पुन्हा एकदा कमी खर्च कमी पैसे हा फॉर्म्युला आपल्या टेक्नॉलॉजीचा आहे आणि ह्या फॉर्म्युल्यानुसार अजून आपल्याला ह्याच्यामध्ये 15 ते 20 लाख रुपये तर मिळाले पाहिजे.
हां. बरोबर.
असे दर राहिला तर 15 ते 20 लाख रुपये मिनिमम मिळणार आहेत. आता जर 100 रुपये 125 रुपये दर असला तर भविष्यात मागणी फुलांची आवक कमी राहणार आहे, कारण आता जे जुने प्लॉट होते ते टेम्परेचरमुळे गेलेत आणि असे क्वचित प्लॉट असल्यामुळं 150-200 रुपये भविष्यात दर राहिला तर ह्याच्यापेक्षाही त्याचं गणित मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. पण मिनिमम जर आपण जर 100 रुपये धरलं आणि 20 टन जर 25 टन माल निघाला तर 20-25 लाखाचा हा माल आहे. इतकं उत्पादन आपण कमी ह्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये घेऊ शकतो. आणि ढोबळीमध्ये आपण एवढं केल्यानंतर हाच त्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर त्याच ठिकाणी आपण हा प्लॉट परत घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीनं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर केला, चांगलं नियोजन केलं, व्यवस्थित प्लॅनिंग करून घेतलं आणि चांगल्या खतांचा, चांगल्या औषधांचा आणि योग्य टायमिंगचा जर वापर केला तर दराचाही चांगला आपली सांगड मिळू शकते. आणि अशा वेळेस पाणी नाही म्हणून हातबल न होता काहीतरी आपल्याला ॲक्वाजेलसारखा वापर करायचा, त्याच्यामुळं आपण जेल तयार झालं पाहिजे. पाण्याचा कमी पाण्यामध्ये स्टोअर कसं होऊन कमी पाण्यामध्ये आपलं उत्पादन कसं काढता येईल त्यासाठी आपल्याला काय फवारणीचा वापर केला. माझं काय झालं की जेलचा वापर केल्यामुळं, ॲक्वाजेलचा वापर केल्यामुळं पाणी कमी लागलं, पेपर असल्यामुळे व्हायब्रेशन झालं नाही आणि काय झालं की ड्रिंचिंग काय मला 15-20 दिवस गेले, त्याच्यामध्ये मला पाण्याचं प्रमाण कमी लागलं. थोडंफार इकडे तिकडे विहिरीमध्ये स्टोअर पाणी जमा करून उभं केलं, कारण ते जेलमुळं आपण मला फार मोठा त्याच्यामध्ये कमी पाण्यामध्ये मला करता आलं. आणि योगायोगाने परत पाऊस झाला आणि मी ह्या महाभयानक अडचणीतून बाहेर पडलो आणि एवढ्या मोठ्या आपण चांगल्या प्लॉटला आपल्याला प्लॅनिंग करून उत्पादन काढण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि आता काहीच प्रॉब्लेम नाही. शेततळ्यामध्ये पाणी वाढायला लागलं, पाऊसही पडायला लागला, त्यामुळं हा 100% आता प्लॉट आला. जो प्लॉट येऊ शकत नाही, करूच शकत नाही अशी परिस्थिती असताना इतक्या मोठ्या चांगल्या पद्धतीने चांगलं उत्पादन देऊन, चांगली क्वालिटी देऊन हा प्लॉट होऊ शकतो. कारण आपला आत्मविश्वास, आपली पॉझिटिव्ह थिंकिंग असणं गरजेचं आहे. ते असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही. हा निगेटिव्ह केला पाहिजे, परंतु किती केला पाहिजे? आपण भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून, आपण तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा अभ्यास करून जर आपण प्लॅनिंग चांगलं केलं, मी निगेटिव्ह विचार करणार आणि काहीच प्लॅनिंग नाही तर चुकीचं आहे. मी पॉझिटिव्ह विचार करेन, त्याचा पॉझिटिव्ह प्लॅन तयार करेल, असं केलं पाहिजे. कारण साथ ही पॉझिटिव्ह विचाराला पॉझिटिव्ह गोष्टीची पण असणं गरजेचं आहे. मी वाईट विचार करणार नाही आणि काहीच प्लॅनिंग करणार नाही, हे चुकीचं होऊन जाईल. हा एक मुद्दा आपण डोक्यात धरला पाहिजे आणि अशा पद्धतीने केलं तर अशा पद्धतीने चांगला प्लॉट येऊ शकतो. आणि आज कम्युनिटी टेक्नॉलॉजीचं एवढं चांगल्या पद्धतीने उत्पादन घेण्यासाठी प्रोडक्टने मदत केली, खरोखरच तुमचं सर्वांचं मी धन्यवाद मानतो की आणि असेच प्रोडक्ट आमच्यापर्यंत पोचवले, त्यामुळं आम्ही हे करणं आम्हाला शक्य पडलं. त्यामुळं तुमचे मनापासून धन्यवाद.